महाराष्ट्रातील विनाअनुदानित उच्च माध्यमिक शिक्षकांनी पुकारलेल्या बेमुदत शाळा बंद आंदोलनासंदर्भात तालुक्यातील सर्व उच्च माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांनी एकत्र रॅली काढून आमचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी शासनानं शिक्षकांच्या सर्व मागण्या मान्य करून शिक्षकांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावेत यासाठी पाथर्डी तहसीलदारांकडे निवेदन सादर केले. राज्यातील उच्च माध्यमिक शाळांचा कायम विनाअनुदानित हा शब्द वगळल्यापासून आणि 2014 साली मूल्यांकन होऊनही आजपर्यंत मूल्यांकन पात्र शाळांची घोषणा शासनानं केली नाही. गेली 17 वर्षांपासून राज्यातील उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक विनावेतन काम करत आहेत. तरी सर्व उच्च माध्यमिक शाळांना 100% अनुदान आणि शिक्षकांना 100% पगार देऊन हा 17 वर्षांचा दीर्घ वनवास संपवावा यासाठी शिक्षक 1 ऑगस्टपासून बेमुदत संपावर गेले आहेत. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत आमच्या शिक्षकांच्या मूलभूत हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरून सरकारच्या निषेधात आंदोलनही करू असा इशारा दिला.
आणि आमचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. जे आम्ही शाळेमध्ये भरमसाठ प्रमाणामध्ये फीस भरतो, 10,000, 15,000, 20,000 आणि काही ठिकाणी अत्यंत क्षुल्लक पैसे भरले जाते, 200-250 रुपयामध्ये काहीच ॲडमिशन होत आहे. आम्ही जर पैसे भरून सुद्धा जर शिक्षण घेत असेल आणि आम्हाला जर तरी लेक्चर्स होत नसतील, आमच्या शिक्षणाचा संप असेल, तर आम्हाला शिकून फायदा काय आहे शिक्षणाचा? त्याच्यामुळे आम्ही आमचा शिक्षकांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा शिक्षकांना पाठिंबा आहे. आणि जे काय आमचे आईवडील कर्जबाजारी होते ते फक्त शाळा महाविद्यालयाच्या शैक्षणिक फी शुल्क भरण्यामुळेच कर्जबाजारी होते. 12वीपर्यंत मूलभूत शिक्षण आहे ते आम्हाला शासनाने फक्त फ्री ऑफ कॉस्टच दिलं पाहिजे. अब्दुल कलामांचं 2020चं भारत हा महासत्ता होईल हे स्वप्न कधी पूर्ण होणार आहे? जर तुम्ही भारताच्या आधारस्तंभ तरुण पिढीला जर तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवत असाल तर हे स्वप्न पूर्ण होणार कधी आहे? अरे कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? कधीतरी या महाराष्ट्रामध्ये लक्ष घाला, कधीतरी आमच्या शिक्षणाच्या मागण्या पूर्ण करा, एवढीच आमची माफक.
News reporter Sandeep Shewale, S9 media, Pathardi.